हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर जे कोणी नवीन असतील आणि मला पहिल्यांदा बघत असतील तर त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा. ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहता येतील. तर आपले व्हिडिओ रोज दुपारी तीन वाजता येतात, डेली येतात, तर पाहायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ संपल्यानंतर पटकन सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नसेल त्यांनी. तर आज म्हटलं थोडंसं बाहेर जाऊया, थोडंसं फिरूया वगैरे, कारण काय घरात बसून बसून पण खूप कंटाळा येतो आणि आम्ही सगळे एकत्र बरेच दिवस झालं कुठेच गेलो नव्हतो, कारण प्रत्येकजण आपापल्या याच्यामध्ये बिझी होतं, कारण मुलांच्या पण परीक्षा वगैरे चालू होत्या आणि यांना पण काही टाईम वगैरे नव्हता. तर मग मी तरी कुठे एकटी जाणार, तर आज जरा वेळ मिळालेला आणि तरीसुद्धा काम होतं, पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेनच. तर मग आणि जाऊन जाऊन जाणार तरी कुठे, कारण कमी एकदम वेळ होता आणि आम्हाला वेगळंच काम होतं, त्या कामासाठी आम्ही खरं तर बाहेर पडलेलो होतो आणि पण काय ते काम झालंच नाही का आणि जे पाहिजे होतं ते काय भेटलंच नाही. तर मग येता येता मग आम्ही म्हटलं की आता झालं नाही काम, तर मग म्हटलं चला गार्डनमध्ये तरी जाऊया, की खूप दिवस झालं गेलो नाही गार्डनमध्ये. तर म्हटलं की चला थोड्या वेळ गार्डनमध्ये जरा बसूया वगैरे, थोडा एन्जॉय करूया, कारण गार्डनमध्ये गेल्याच्यानंतर कसं हिरवळ असते, झाडं वगैरे असतात आणि मग असं जरा मनाला प्रसन्न असं वाटतं. आणि ह्या उन्हाचा कडाका पडलेला आहे, तर ह्या उन्हाळ्यामध्ये आणि थोडंसं हे असं हिरवं नजरेस पडलं ना तर जरा बरं वाटतं. तसं तरी गार्डनमध्ये एवढी ग्रास नव्हतीच म्हणा, पण तरी पण जरा बरं वाटत होतं, जरा फ्रेश वाटत होतं. आणि मग गार्डनमध्ये आम्ही आलो तरी पण हे बोलतच होते की मग नाही आपलं ते काम झालं ज्या कामाला आलो आहे आपण ते पण, मग आता मी तुम्हाला सोडतो गार्डनला आणि मी जातो घरी, कारण मला काम आहे, तेवढ्या वेळेमध्ये इथे बसण्यापेक्षा माझं कामं होतील. पण म्हटलं की रोजचं काम आहेच आणि सारखं हे काम काम करून तरी काय हे करायचं, थोडा वेळ तुम्ही पण बसा आमच्यासोबत आणि मग नंतर आपण सगळेच जाऊया. तर मग जरा गार्डनमध्ये वगैरे आलो आणि इकडे जरा टाईम स्पेंड केला आणि जरा बसलो वगैरे, मस्त मुलं खेळली आणि नंतर आम्ही पण थोडा वेळ बसलो वगैरे, फोटोज वगैरे काढले आणि थोडंसं इकडे तिकडे जरा फिरलो गार्डनमध्ये, कारण हे गार्डन खूप मोठं आहे, आमच्या इकडेच आहे, जवळच आहे. तर तिथून मग इथे आलो. तर हे फूल जे आहे ते आपट्याचं फूल आहे. म्हणजे दसऱ्याला आपण जे सोनं वाटतो ना आपट्याच्या आपट्याची पानं, तर त्या आपट्याच्या झाडाचं फूल आहे हे. बऱ्याच जणांना माहीत पण असेल कदाचित, पण मला नव्हतं माहिती. मी पहिल्यांदा बघितलेलं आहे फूल. आणि इथे असे वेगवेगळ्या प्रकारची खूप सारे फुलं होती. छान वाटत होतं त्या फुलांना बघून. आणि ह्या वेली मला खूप आवडल्या, अशा कमानीवरती सोडलेल्या होत्या. तर एकंदरीत कसं छान एकदम प्रसन्न वाटलं खूप दिवसांनी मस्त. आणि मला अचानक हे चिक्कूचं झाड दिसलं आणि गार्डनमध्ये चिक्कूचं झाड दिसणं म्हणजे काय हेच आहे. तर एकदम छोटी छोटी फळं लागलेली होती चिक्कूची. तर एकदम छोटी होती, अगदी छोट्या लिंबापेक्षा पण छोटीशी फळं होती आणि खूप सारी फुलं होती आणि एकदम छोटे छोटे चिक्कू पण लागलेले होते. तर मस्त वाटलं. तर हे बघू शकता चिक्कू आणि त्याच्या बाजूला ही फुलंसुद्धा आहेत. तर चिक्कूचं फुलसुद्धा मी पहिल्यांदाच बघितलं. तर असं मग थोडा वेळ जरा बसलो आणि फोटोज वगैरे काढले आणि आनंद घेतला थोडासा. तर म्हटलं की चला थोड्या वेळ इकडे बसूया आणि खूप भारी वाटलं. मुलांनी पण थोडा एन्जॉय केला, मस्त वाटलं एकंदरीत सगळं. तर आम्ही घरी वगैरे आलो आणि फ्रेश वगैरे झालो. नंतर मग सात साडेसातला आलो असेल आणि फ्रेश वगैरे होऊन मग देवाला दिवाबत्ती वगैरे केली आणि मग मी स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. आता गार्डनमध्ये काही जास्त वेळ नव्हतो आम्ही, त्याच्यामुळे मी काही जास्त आणि शूट पण नाही केलं. म्हटलं की नको जास्त शूट करा, थोडासा आनंद घेऊया, एन्जॉय करूया, सगळेच होतो ना आम्ही. मग ज्या थोडं थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करावं म्हणून शूट केलेलं होतं. आणि नंतर मग आजचा व्हिडिओ ही छोटाच आहे, सांगितलं वाटतं मी तुम्हाला, डबल सांगते. आणि मग घरी आल्याच्यानंतर जेवण बनवलं. तर इकडे गवारीची पातळ भाजी बनवली आणि भाकरी भात आणि लाल माटाची भाजी बनवली. तर म्हटलं दुसरं तरी काय बनवू पातळ, तर मग म्हटलं की गवारी आहे तर तीच थोडीशी पातळ बनवते आणि लाल माटाची भाजी बनवते, भाकरी वगैरे आणि तळलेल्या मिरच्या. तर आता जेवायला आम्ही सगळे बसलेलो आहोत आणि या तुम्ही पण जेवायला. तर अजिबात विसरू नका चॅनलला सबस्क्राईब करायला. तर रोज दुपारी तीन वाजता व्हिडिओ येतात. हा थोडासा इकडे तिकडे उशीर होईल, हा पण व्हिडिओ तुम्हाला थोडासा उशिराच आलेला आहे, पण आपले व्हिडिओ डेली दुपारी तीनला येतात. बा पाहायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उद्या तुम्हाला नव्याने भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या.